Good morning guys, आजचा आहे नवीन दिवस. तो आज मी या ब्लॉगमध्ये, छोट्याशा ब्लॉगमध्ये हे करणार आहे की आज मी जाणार आहे सोफा घेण्यासाठी आपल्या घरात नवीन याच्यासाठी. तो चला आता जाऊया सोफा घेण्यासाठी. सो गाईज, आता निघालो आहे मी एकटा. मम्मी भेटणार आहे आपल्याला तिथे चेंबूरला. बघू आता कसं काय ते. आता मी बसलोय सध्या लिफ्टमध्ये. सो आता लिफ्टमधून निघूया बाहेर. चला बघू, तिथून येताना टेम्पोमध्ये घालून येऊया आपला सोफा नवीन. गाईज, आता आलो आहे मी बामणडोंगरी स्टेशनला. तर पहिला तिकीट परचेस करतो आणि त्यानंतर मग आपण भेटू डायरेक्ट. आता केलं आहे परचेस तिकीट. आता चाललो आहे ट्रेनकडं. ट्रेन आहे 1:29ची आहे, बेलापूर ट्रेन आहे. तो आता बेलापूरला जाऊ. बेलापूरवरून डायरेक्ट मग CST train पकडू, CST किंवा वडाला, कुठलीही जाणार तर आपल्याला चेंबूरलाच आहे. आता आली आहे आपली ट्रेन, बेलापूर ट्रेन आलेली आहे. मध्ये बसू, मग भेटू direct Belapur station. So guys, उतरायच्याच time आपली ट्रेन येऊन गेली आहे, CST train. चला आता त्याच्यात भेटू मग बोलू. सो आता बसलो आहे CST ट्रेनमध्ये. तिथून जस्ट लगेच उतरलो आणि बसलो ट्रेनमध्ये CST. आता उतरलो आहे छोटा डॉनला भेटण्यासाठी. तर छोटा डॉनला भेटून मग जाऊ आपण चेंबूरला. छोटा डॉन आलेला आहे, मोबाईल बघत बघत, मोबाईलमध्ये उंगल्या करत करत बघा छोटा डॉन आलेला आहे. अरे जीव लगे जीवाचा आमचा छोटा डॉन आहे, जीव लगे जीवा. बघा आता आपल्याला घाबरती पण आहे गायजी. आता घाबरती पण आहे थोडी. मी काय भूत दिसतो का तुला? हा
मी बघते मला इथून तिथून दिसणार.
अच्छा, बाकी काय बोलते? छोटा डॉन आता चालला आहे कामात, तो आपण पण निघूया आपल्या कामाला. ठीक आहे, चलो बाय बाय. सो आता गोंडीवरनं आपली ट्रेन आली आहे. छोटा डॉनला आता आपण सोडलेला आहे, छोटा डॉनला सोडला आहे. आता आपण जाऊ डायरेक्ट चेंबूरला, भेटू चेंबूर स्टेशन वरती. दोनों भाई मिल गए, कैसे है भाई?
ठीक हूँ भाई, तू कैसे है?
एकदम मस्त. तो दोनों भाई मिलके जाने वाले हैं सोफा लाने के लिए. चलो अभी डायरेक्ट मिलते हैं वहां पर. सो भाई, आपण सोफा घेतलेला आहे, भाईने आणि मी सोफा बघा टाकून दिलेला आहे टेम्पो मध्ये. आता चाललो आहे घरी टेम्पो मध्ये. काय बोलतो अमन भाई,
चांगला भावा.
मजा येते की नाही?
बहुत बहुत.
वा, आम्ही बघा कसे उभे आहेत. हा, तुम्हाला दाखवतो कसे उभे आहेत आम्ही.
हे बघा, हा इथे बसलाय सोफ्यावर आणि मी फुल उभा इथे. आणि हे आपली हे चालली फुल टेम्पो. फुल टेम्पो मध्ये बसून दोरा चाललेला आरामात. मी उभा आहे, भाई बसलेला आपला, काही टेन्शन नाहीये. भेटू आता डायरेक्ट घरी गेल्यावर. गाईज, फायनली घरी आणला आहे सोफा, बघू शकता. हा सोफा आणलेला आहे घरी.
70 लाखाचा, 80 हजाराचा, 65,000, सॉरी, 80,000.
ह्यो एक इथे, एक इथे, एक इथे, एक तो तिथे, एक इथे. हा सोफा आणलेला आहे. मी, मम्मी,
80,000चा.
अमन भाई इथे फुल जेवतोय. भाई, कैसा लगा सोफा लातूरात?
बहुत मेहनत से काम कर रहा है.
भरपूर भरपूर भाई, हालत टाईट झाले. शिळ्यांनी आणला, दोघांनी फक्त. चला आता भेटू डायरेक्ट नेक्स्ट ब्लॉग मध्ये. Bye bye.